मंडळी, स्त्रीत्वाच्या जबाबदाऱ्या उचलताना कुटुंबाची आर्थिक उन्नती व्हावी यासाठी धडपड करणाऱ्या अनेक स्त्रिया आपल्या समोर आहेत. बुलढाणा जिल्ह्यातल्या संग्रामपूर तालुक्यातल्या सोनाळा इथल्या रजनी वेरुळकर यांनी स्वतःची तर प्रगती केलीच, पण त्याबरोबरच गावातल्या चाळीस महिलांना त्यांनी रोजगार मिळवून दिलाय. जाणून घेऊया त्यांच्या यशोगाथेबद्दल.
बुलढाणा जिल्ह्यातला संग्रामपूर तालुका हा आदिवासी बहुल भाग म्हणून ओळखला जातो. सोनाळा गावातल्या रजनी वेरुळकर यांनी एम ए इंग्रजीपर्यंतचं शिक्षण घेतलं, पण नोकरीच्या संधी मर्यादित असल्यामुळं सुरुवातीला खाजगी शिकवणी वर्ग चालवण्यावर त्यांची भिस्त होती. त्यांना आत्मिक समाधान मिळत नव्हतं. स्वतःचं काहीतरी उभारावं या तळमळीतून प्रारंभी फक्त दोन हजार रुपयात त्यांनी इमिटेशन ज्वेलरी व्यवसाय सुरू केला. पुढे महिला बचत गटाच्या साहाय्यानं महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेद अंतर्गत बचत गटाच्या माध्यमातून व्यवसायासाठी अर्थसहाय्य मिळालं आणि त्यांनी पेटीकोट निर्मितीचा व्यवसाय सुरू केला.
जेव्हा महिलांच्या मागण्या वाढायला लागल्या तेव्हा मला भांडवलाची कमी भासली. असे अशा वेळी मला उमेद अभियानातून साथ मिळाली व अभियानातून मी कर्ज घेऊन माझा व्यवसाय अतिशय चांगल्या दृष्टीने सुरू केला. अशाच वेळी महिला अनेक महिलांना मी पाहायची तर त्यांची परिस्थिती अशी अत्यंत नाजूक असायची, तर तेव्हा त्यांनासुद्धा रोजगार उपलब्ध करावा ही संकल्पना माझ्या मनात आली आणि त्या संकल्पनेतून मी महिलांना पेटीकोट शिवण्याचा रोजगार उपलब्ध केला. पहिले माझ्याकडे पाच ते दहा महिला होत्या, परंतु आज रोजी माझ्याकडे चाळीस महिला स्वावलंबी झालेल्या आहेत आणि महिलांना आर्थिकदृष्ट्या प्रबळ करण्यासाठी मी सतत प्रयत्न करीत राहील.
या व्यवसायामुळे आज मितीला गावातल्या चाळीस महिलांना रोजगार मिळतो आहे. महिलांनी घरबसल्या शिलाई करून तयार केलेले पेटीकोट विविध जिल्ह्यात ठोक विक्रीसाठी पाठवले जातात. त्यामुळे गावातल्या महिलांना महिन्याकाठी पंधरा ते वीस हजार रुपये मिळत आहेत.
शेतामध्ये जाऊन आम्हाला रोज काम मिळत नव्हते. आता या उद्योगाच्या माध्यमातून आम्ही आमचा घर व्य सुरळीत चालवत आहे. त्यामुळे आमच्या घराला खूप मोठी मदत मिळालेली आहे. या उमेद अभियानाअंतर्गत आज चाळीस महिला आपल्या घर बसून घर व्यवस्थित सुरळीत चालवत आहेत.
रजनी वेरुळकर यांनी जिद्दीनं उभारलेल्या कामाचं सर्वांनाच कौतुक आहे. त्यांच्या कुटुंबियांनी यासाठी त्यांना पूर्ण पाठिंबा दिला आहे.
पेटीकोट शिवत असताना तिला पहिले पाच महिलांनी काम दिलं, त्यानंतर दहा महिलांना काम दिलं. ते काम वाढत गेलं. आज चाळीसहून अधिक महिला तिच्यासोबत काम करत आहेत आणि याहीपेक्षा जास्तीत जास्त महिला तिच्यासोबत जुळ जुळण्यात याव्यात या प्रयत्नात ती नेहमी असतेच.
महिलांना आर्थिक सक्षम करण्यासाठी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेद अंतर्गत बचत गटांना अर्थसहाय्य दिलं जातं. आज जिल्ह्यात अडीच लाख महिलांना या योजनेचा लाभ मिळाला आहे. विशेष म्हणजे अठ्ठ्याण्णव हजार महिलांना लखपती दिदी बनवण्याच्या उद्दिष्टापैकी चौऱ्याण्णव हजार महिलांनी हे स्वप्न पूर्ण केलं आहे.
रजनी वेरुळकर ताई आहेत, त्यांनी आपल्या उमेदच्या माध्यमातून बँकेकडून तीन लाख रुपये कर्ज घेतला आणि सुरुवातीला पेटीकोटचा व्यवसाय चालू केला.
आज रोजी त्यांनी आपल्या त्यांच्या उत्पादक गटाच्या माध्यमातून चाळीस महिलांना रोजगारसुद्धा उपलब्ध करून दिलेला दिलेला आहे आणि स्वतःचा व्यवसायसुद्धा निर्माण केलेला आहे. मी बुलढाणा जिल्ह्यातील इतरही महिलां सर्वांना आवाहन करतो की आपणही या ताईसारखं बँकेमार्फत कर्ज घ्यावा, अभियानामार्फत इतर काही कम्युनिटी फंड मिळतो त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा व सर्वांनी आपल्या उपजीविकेचे स्रोत निर्माण करावे.
रजनी वेरुळकर आज सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपयांचा निव्वळ नफा कमवत आहेत, पण त्यांचा उद्देश केवळ स्वतःचा व्यवसाय वाढवणं नसून अधिकाधिक महिलांना आर्थिक स्थैर्य मिळवून देणं आहे. घर, कुटुंब आणि व्यवसाय यांचा समतोल राखत महिलांनी स्वयंपूर्ण व्हावं असा त्यांचा संदेश आहे. त्यांची ही यशोगाथा उद्योजकतेच्या मार्गावर वाटचाल करणाऱ्या प्रत्येक महिलेकरता नक्कीच प्रेरणादायी ठरेल. दूरदर्शन बातम्यांसाठी युवराज वाघ, बुलढाणा.
मंडळी, घेऊया एक.